नातं 10 महिन्यांचं असो वा 10 वर्षांचं, gairsamaj जर वाढले तर नातं तुटायला वेळ लागत नाही. नातं मजबूत वाटत असलं तरी संवाद नसल्यामुळे गैरसमजाचं विष त्याला पोखरत जातं. त्याला समजायला पाहिजे होतं, तिच्या लक्षात यायला पाहिजे होतं, तिनं ओळखायला पाहिजे होतं, असं आपल्याला वाटत असतं. पण बाबांनो आणि बायांनो, सगळ्याच गोष्टी जोडीदाराला समजतीलच असं नाही, मनातल्या गोष्टी कळतीलच असं नाही. नातं सुरू करताना आपण छोट्या छोट्या गोष्टीही किती प्रेमाने समजावून सांगत होतो ना, मग आता असं काय झालं की आपण गप्प बसतोय, चुकीचा अर्थ लावतोय? यावर बोलणं हाच उपाय आहे. जे वाटतं, जे मनात येतंय ते बोलून दाखवा. gairsamaj हे हळूहळू पसरत जाणारं विष आहे आणि त्याचा परिणाम एक दिवस नात्याचा शेवट होतो. म्हणून एखाद्या वाक्यावर दुखावले गेले असेल तर बसा, शांतपणे बोला आणि तो प्रश्न मिटवा. नातं टिकवायचं असेल तर छोट्या छोट्या गोष्टी मनात न ठेवता वेळेवर त्या सोडवायला शिका. gairsamaj वाढायच्या आधी नात्यातला संवाद वाढवा. तुमच्या नात्यांमध्ये अशा काही प्रॉब्लेम्स येत असतील, मार्गदर्शनाची गरज असेल तर माझ्या पेड काउन्सिलिंग कॉल तुम्ही बुक करू शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा 8010093939 या क्रमांकावर.